नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत फक्त 3 साहित्यामध्ये चमचमीत पापलेट फ्राय कसा बनवायचा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी फ्रेश ताजे 2 पापलेट घेतलेले आहेत. आता हे पापलेट आपल्याला स्वच्छ पाण्याने चांगले धुवून घ्यायचे आहेत. यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला एक अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. यामध्येच एक 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला हे हाताच्या साहाय्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांपर्यंत इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. आता 2 ते 3 मिनिटांपर्यंत इथे मी हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे कांदा लसूण मसाला ऐवजी लाल मिरची पावडर देखील वापरू शकता. आता हे मिक्स करून झाल्यानंतर इथे आपल्याला या पापलेटला या पद्धतीने हा रवा लावून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. सुरुवातीला इथे आपल्याला एकदम जास्त रवा इथे वापरायचा नाही. हळूहळू करत इथे आपल्याला हा रवा या पद्धतीने या फिशवरती लावून घ्यायचा आहे. आता इथे आपण हा फिश उलटा करून घेतलेला आहे. या बाजूने सुद्धा याच पद्धतीने इथे आपण हा रवा लावून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता पाहू शकता तुम्ही या पद्धतीने हाताने थोडेसे प्रेस करत इथे आपण हा रवा छान असा लावून घेतलेला आहे. आता इथे मी याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा फिशना हा रवा छान असा लावून घेते. यानंतर गॅसवरती इथे मी एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. आज इथे आपण हा फिश जो आहे तो लोखंडी तव्यावरती छान असा फ्राय करून घेणार आहोत. आता सुरुवातीला इथे आपल्याला एक 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर हा फिश आपल्याला या तेलामध्ये सोडायचा आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हा फिश छान असा भाजून घ्यायचा आहे.
आता इथे आपण एक 2 ते 3 मिनिटांनंतर हा जो फिश आहे तो पलटी करून घेणार आहोत आणि त्या बाजूनी सुद्धा इथे आपल्याला मंद आचेवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे. जर तुम्ही फुल गॅसवर फिश फ्राय कराल तर आतून हा कच्चा राहण्याची शक्यता असते. यासाठी इथे आपल्याला मंद आचेवरती हा फिश छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपण दोन्हीही बाजूंनी छान असा हा फिश भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हा फिश फ्राय नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.